जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील दिनांक 28 फेब्रुवारी 2019चे कांद्याचे बाजारभाव पाहूयात. बेंगलोर येथील नवीन कांद्याची आवक महाराष्ट्रामधील 38,590 पिशवी झाली, म्हणजेच 190 ट्रक झाली. महाराष्ट्राच्या कांद्याला 100 ट्रक आवक झाली. त्याचे बाजारभाव 850 ते 900 रुपये मोठ्या कांद्याला बाजारभाव मिळाले. त्या खालोखाल 800 ते 850 रुपये, मोक्कल साईज 750 ते 800 रुपये, मीडियम साईज 650 ते 700 रुपये, गोल्टा 550 ते 600 रुपये, गोल्टी 350 ते 450 रुपये. सरासरी बाजारभाव 200 ते 700 याप्रमाणे राहिले. विजापूरमधील स्थानिक कांद्याला 90 ट्रकची आवक झाली व त्याला बाजारभाव 300 रुपये ते 750 रुपये प्रति 100 किलोग्रॅम याप्रमाणे बाजारभाव मिळाले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.